चांदोली धरण पाणलोट क्षेत्रातून पाण्याची आवक पूर्णपणे बंद झाल्याने तीन ऑक्टोबर रोजी धरणाचे चारही वक्राकार दरवाजे बंद करण्यात आले होते. यानंतर धरणातून वीज निर्मिती केंद्र तसेच कालव्यातून मागणीनुसार पाणी सोडण्यात येत होते. परिणामी गेल्या पाच महिन्यात धरणातील पाणीसाठा तेरा टीएमसीनं घटला आहे. गतवर्षीपेक्षा यंदाचा पाणीसाठा तीन टीएमसीनं कमी आहे. सध्या केवळ वीज निर्मिती केंद्रातून एक हजार पाचशे पंच्याऐंशी क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामध्ये कालव्यामध्ये साडेतीनशे क्युसेक तर वारणा नदीत एक हजार दोनशे पस्तीस क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. सध्या धरणात केवळ चौदा पूर्णांक अठ्ठावन्न टीएमसी म्हणजेच बावन्न पूर्णांक सत्त्याण्णव टक्के उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीच्या टप्प्यात धरण पाणलोट क्षेत्रात पावसानं दमदार हजेरी दिली होती. यामुळे एक ऑक्टोबर रोजी चारही वक्राकार दरवाजे उघडले होते. पावसाने उघडीप दिल्यानंतर तीन ऑक्टोबरला हे दरवाजे बंद करण्यात आले. यानंतर केवळ वीज निर्मिती केंद्रातून विसर्ग सुरू होता. गेल्या पाच महिन्यात तेरा टीएमसी पाणीसाठा कमी झाला आहे. यावर्षी या धरण परिसरात आजअखेर एक हजार आठशे एकोणनव्वद मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. चांदोली धरणाची पाणी साठवण क्षमता तेहतीस पूर्णांक चाळीस टीएमसी असून सध्या पाणीसाठा एकवीस पूर्णांक सेहेचाळीस टीएमसी म्हणजेच बासष्ट पूर्णांक अडतीस टक्के तसेच उपयुक्त साठा चौदा पूर्णांक अठ्ठावन्न टीएमसी म्हणजेच बावन्न पूर्णांक सत्त्याण्णव टक्के आहे. गेल्या पाच महिन्यात तेरा टीएमसी पाणीसाठा कमी झाला आहे. गतवर्षी हा साठा एकवीस पूर्णांक त्रेचाळीस टीएमसी होता, म्हणजे यावर्षी दोन पूर्णांक पंच्याण्णव टीएमसी कमी आहे. मोरणा धरणातून शेतकऱ्यांना पाणी द्यावे तसेच औद्योगिक वसाहतीला पुरवठा करण्यात येणाऱ्या पाण्यात कपात करावी अशी मागणी होत आहे. मोरणा धरणात सध्या बत्तीस टक्के तर कार्वे आणि रेठरे धरण तलावात वीस टक्के पाणीसाठा आहे. तालुक्यातील पाच पाझर तलाव कोरडे पडले आहेत. इतर तलावातील पाणीसाठाही झपाट्यानं कमी होत आहे. वाकुडे योजनेचे पाणी सोडल्याने करमजाई धरण आणि हत्तेगाव, रेड, बेलदारवाडी, इंगरुळ तलाव नव्वद टक्के भरले आहेत. तीनशे तीस कूपनलिकांच्या पाणी पातळीत घट झाली आहे.